पोचलीस का? बरं बरं, टेन्शन नको घेऊ तू. अरे कुठं आता होत असतंय, गेली असेल कुठंतरी मामाकड, तुझ्या मावशीकड, काकाकड. हा मग ए आजकालच्या पोरी असे डोक्यात राग भरून घेतात. हा तू टेन्शन नको घेऊ आणि चांगले 2-3 दिवस तिथं राहा, चांगला शोध लावा तिथं कुठं गेली काय ते बघा आणि मला बी सांग. हा मी पण इकडे चौकशी करतो. हा पोलीस बिलीस सगळ्यांना सांगतो, पार CID आणि भारत सरकारला सांगतो तुझी बहीण गेली म्हणून कुठंतरी. हा ठीक आहे ठीक आहे. हा 2 दिवस नाही 3 दिवस राह, तुला यायची अजिबात घाई नाही. मी कधी म्हणलंय का तुला लगेच ये म्हणून? हा राहा राहा, ठीक आहे. हा ठेवा आता.
काय हो चेअरमन?
अरे कसलं काय आपलं चेअरमन बाई होत्या ते, आमची मेवणी आहे ना कुठंतरी राग डोक्यात घालून गेली कुठंतरी, म्हणून जरा ती गेली शोधायला बहिणीला माहेरी.
हा मी हा हा हा. तरी म्हणलं एवढं सकाळी तन तन करीत कुठं चाललंय चेअरमन बाई?
हा सकाळीच गेली, तिला फोन आला तिच्या वडिलांचा.
हा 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 हा.
अरे मग आता तुमचं 2-4 दिवस अवघडच मग खायचं प्यायचं याचं त्याचं मग हा?
हा जरा तुकड्याचे झाले जरा आबळ, पण बघू करू काहीतरी.
मग
कसं होतं? हम्म.
जेवण बिवण हॉटेल बिटेल जाऊ त्याला काय आपण मग एवढं हा
हा.
काय करायचे हॉटेलला काय ना, हाय ते शिरपा आपला गडी आहे, त्याला सांगतो मी त्याच्या करून टाकाई.
मग असं पण आता बाईसाहेब गेलाच आहेत ना. मी काय म्हणतो करायचं का बारीच नियोजन?
अरे बाबा ते बारीचं नको काय नाव काढू, मागच्या वेळेस कसे कपडे फाडूस तर मार खाल्लाय, म्हणजे ध्यानात नाही का तुझ्या?
आईला ते पण खरं आहे बरं का. मग मी काय म्हणतो चेअरमन, आपल्याला तिकडे नाही जायचं ना, मग आपणच कलापत तिकडे बोलू ना.
हम्म बर नको नको, हे असं कुठं कलापथक असतं काय घरी आणायचं
हा त्याला का असतं चेअरमन येते ना ते पैसे दिल्यावर काय आहे?
मग
आपण? अरे लोक काय म्हणजे ना आपल्या घरी आणलं तर असं असतं काय?
आपण काय असं काय बँड वाजत आणणार आहे काय?
मग
लपून छपून विषय वाजवायचा जरा, आहे का नाही?
घरी वगैरे तुम्ही मग घरी कम्फर्टेबल नसेल तर आपलं मळा आहे, फार्म हाऊस आहे.
हा
हा फार्म हाऊसवर जर येत असेल फक्त आपलं गाण्याचा संगीताचा कार्यक्रम होईल एवढंच बघा, बाकीचं काही डोक्यात आणू नका दुसरं.
आम हा ना, मग तेच मग.
फक्त संगीत वगैरे ऐकता येईल, थोडी करमणूक होईल, असं काही होत असेल नियोजन तर तिकडं आपलं मळ्यात फार्म हाऊसवर बघा.
हम्म. चालतंय ना.
नाही तुम्ही म्हणता आता कसं आहे असं बी तुम्ही 2-3 दिवस आता काय ते तणावात येते थोडंसं रिलॅक्स होता, पुढचे 1-2 दिवस जरा तुम्हाला उत्साह येईल,
हम्म.
लागा कामाला मग.
थोडंफार भांडवलचा विषय झाला असता.
हा हा ते सगळं होईल तुम्हाला भांडवल, फोन पे टाकतो.
हा ते हा, आपलं काय चालू आहे, QR चालू आहे ना, आहे का
हा
फोन पे
नाही?
फोन
गुगल पे काही पण म्हणजे काय होईल आपल्याला लगेच
किती देऊ?
किती लागत रे आपले?
घे सध्या ते तेवढं त्यांना ती
10,000.
10,000
15 घे,
हा 10 10 10 15 घ्यायचे.
नाही 10 घे.
15 दिले असते तर मग कसं होईल
15 हा.
हा नंतर ते कार्यक्रम झाले 5 दिवस, 10,000 घे.
माहिती चेअरमन.
बरोबर.
बरं 10 आले
आले.
ओके हा चल.
चल चल येऊ का मग? हा
हे थांबले. कुठे उतरले होते का? चल वर. Excuse me.
Excuse me.
नमस्कार.
नमस्कार.
हॅलो, नवीन आहेत वाटतं तुम्ही गावात?
हो, नवीन आहे.
कोणाकडे आले?
ते चेअरमन आहेत ना, सचिन पंडित.
आपले चेअरमन?
सचिन पंडित.
हा, त्यांच्या घरी जायचंय.
हा होय.
चेअरमन आपल्या परस्पर बाय बोलवले काय?
वाटतंय तसंच मला पण.
चेअरमन कडे जायचंय ना, चला आम्ही तुम्हाला नेतो. हा हा चला आम्ही दाखवतो रस्ता. कसं जाता आता तुम्हाला गाव पण दाखवतो, म्हणजे कसं तुम्ही लगेच पटकन जाऊ सर आपलं.
हा.
चला चला पटापट. बाकीचे तुमचं मग सगळा जो ताप आहे ते तापा कधी येणार आहे?
कसलं तापा? मी एकटीच येते. तापा बिपा काय नसतो माझ्यासोबत.
प्रेमे वन मॅन आर्मी विषय, वन मॅन आर्मी आहे. कसं आहे वाडा, एकदम भारी आहे ना?
हम्म.
तसं आपलं गाव भारीच आहे का नाही कमलेश?
नाही नाही, गाव भारी आहे, गावातले माणसं भारी.
हा.
तसं चेअरमन ना अधिक बरं का, म्हणजे छंद त्यांना भरपूर आहे, कला वगैरे सगळ्या गोष्टींची त्यांना भरपूर आवड आहे. आज नाही पण लहानपणापासून जसं आम्ही ऐकत आलो ना तेव्हापासून.
हम्म, हम्म.
हा म्हणजे तेव्हापासून आता ते कसं आहे जोपासला त्यांनी छंद. हा एक काम करा, तुम्ही ती बॅग द्या, काय होईल एवढं ओझं कशाला.
हा, द्या तुम्ही इकडे या.
प्रेम भाऊ घ्या. एक काम करा रमे, सरपंच आहे, तुम्ही काय बोलू नका, शांत बसा.
शांत शांत.
चल बाकी असं काय आता सरपंच.
बरं बरं.
कोण बाई आणली रे?
मावशी आहे माझी, मावशी आहे.
तुझी मावशी आहे?
हा,
पहिले कशी गावात नाही दिसल्या या?
त्या तिकडे राहतात ना, ओडिसाला असतात, ओडिसाला.
ओडिसाला?
हा ते आता आल्या उन्हाळ्यात सुट्टीला, त्यामुळं.
हा हा
बर बर बर, काळजी घ्या जरा, ऊन वाढलंय.
हा हा हा.
हा नाही ना, तेच ना, आता उष्णता खूप आहे. थोडक्यात उरकवलो भाऊ सरपंचांनी.
आले कामल्याने प्रेमाने कुठून बाई आणली गाड्या, बघावं लागन.
आणि ते काय होतं गावामध्ये आता ऊन आहे ना, त्याच्यामुळे लोक कमीच हिंडत आहेत आणि हिंडत ना नाही जेवढे हिंड.
उन्हात बाहेर जास्त हे करत नाहीत लोक.
हा त्याच्यामुळं
होय कामले, अरे कोणतं जिन्नस आणलाय गावात?
खरं डॉक्टरीन बाई येते.
डॉक्टर बाई?
हा.
हा
हो बरं झालं, माझं लय पोट दुखतं, मला इंजेक्शन द्या बरं.
ओ, काय आहे?
अय अय बा, ते घाल तू बेट लाव.
बिडा का तू? नाव ठेव.
अरे त्यांना अजून क्लिनिक टाकायचंय, त्यांना अजून ते सोयाबीन टेबल सगळं मॅनेज करायचंय अजून. लगेच तुझं
तर मी माझं पोट दुखून देऊ का?
येडच आहे.
त्यांचा दवाखाना चालू असतो,
अरे तू दुसऱ्या डॉक्टरकडे जा, गोळ्या बेले मेडिकल मध्ये जा, तिकडून घे.
मग
हो चला
मग तिकडे चाललो होतो ना, मग
धर. हा कर वर.
जा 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 लवकर जा.
हा जा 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 जा.
दवाखाना टाकलं कळवा मला.
हम्म. काय?
हो काय एक नाही एक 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 गेले की एक एक येते ते.
कमलाच. हा बोल ना कमल्या, काय म्हणतो?
हा, मी घरीच आहे आता.
हा बाई आलेले आहेत. हा फार्म हाऊसला.
नाही, बंगल्यावर बंगल्यावर.
हो बर बर बर.
बंगल्यावर सांग ना.
अरे आता फार्म हाऊसला म्हणतात, किती लांब फार्म हाऊस, परत आपल्याला पायी पायी जावं लागेल मोकार.
नाही, एक काम करा, बंगल्यावर जाऊ तिथं बोलून परत चल.
मग हो चला चला चला. Chairman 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 बाई आल्या.
chairman chairman तो आल्या बाई.
वळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन बाई.
दाजी.
अरे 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 अरे, कोण?
अहो मी दाजी मोनिका.
अरे मोनिका, तू इकडे कुठं?
अरे बाई तर चेअरमनची ओळखीची निघाली.
अरे चेअरमन लय फिरलेला आहे, असू शकते ओळखीची.
अरे तुझी किती शोधाशोध चालू आहे तिकडं. तुझी बहीण गेली ना तुला शोधायला तिकडं.
अहो काय सांगू तुम्हाला, तिकडे पप्पांनी मला नाही आवडत त्या पोरासंगट लग्न जमवलंय
तुझं पप्पांनी लग्न जमवलं तुझ्या विरोधात.
म्हणून मी निघून गेली.
अरे बरं झालं पळून आली तू. तुझ्या पप्पाला डोक्याचा भाग आहे का काही? असं कुठं लग्न जमवतात का? माझं तेच केलं तुझ्या पप्पानी. नको नको म्हणत असताना नाही का तुझी बहीण दाखवली सुद्धा नाही मला. माझी इच्छा सुद्धा नव्हती माझ्या गळ्यात घातली. आता तू तसं करायचं नाही. दाजी तुझ्या पाठीमाग आहे, दाजी तुझ्या सोबत आहे, घाबरायचं नाही. तुला नाही ना आवडत ते पोरग?
नाही.
लग्न करायचं नाही त्याच्या संग. आपण काही सांगू त्याला, आपण फोटो पाडू, आपला व्हिडिओ टाकून ते लग्न मोडून टाकू. तू काळजी करायची नाही अजिबात. पण तू सांगितलंय का तू इकडं आली म्हणून?
नाही.
मग 2 दिवस सांगू नको, कारण 2 दिवस तशी बी तुझी बहीण येणार नाही. समज ना?
हम्म.
का रे
चल आपलं ते चहा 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 पाणी काहीतरी केलं असतं ना.
फुटायचं फुटायचं लगेच.
शरबत.
शरबत बिरबत पाहुणे माझ्याकडे आलेत, आम्ही ते चहा पाणी करू आता आमचा. निघा तुम्ही, निघा.
थोडं थोडं काहीतरी भजे बिजे काहीतरी केलं असतं ना.
आम्ही आमचा पाहुणचार करू आमच्या मेवणीला. तुम्हाला थांबायची गरज नाही. सुटा सुटा,
पण थोडं थोडं.
पळा का आता लाथा घालू कामरात. आणि तू काय असं उगाच आता एवढा ताप करून घेऊ नको. आरामशीर 2 दिवस राहायचं, मस्त स्वच्छंदी जगायचं, मस्त तुला जिथं पाहिजे तिथं आपण जेवायला जाऊ, फिरायला जाऊ. नाहीतरी तुझी बहीण 2 दिवस नव्हतीच, माझाही जेवणाचा प्रश्न होताच. आता तू आली तर सगळं सॉल्व्ह झाले.
आयला कमल्या, हे तर चेअरमनची मेवणी निघाली राव.
हा हा ना, बायको गेले माहेरी, मेहुणे आले दारी.
चला आपलं आता घरी.
ओ घरी.